नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि त्यामुळेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो दिला जाणारा जानेवारी महिन्याचा समोरील हप्ता आहे तर तो नेमका किती तारखेला मिळणार आहे, तर याचीच तारीख आता डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच हा हप्ता दीड हजार रुपयांचा मिळणार की एकवीसशे रुपयांचा मिळणार, त्यासोबतच हा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार, मित्रांनो याचीच सखोल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री सौ आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या अगोदरच या लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. आता मित्रांनो, सव्वीस जानेवारी ही डेडलाईन असल्या कारणाने तेवीस ते चोवीस तारखेदरम्यानच या हप्त्याचं वितरण सुरू होईल आणि सव्वीस तारखेपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा टाकण्यात येईल. परंतु महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा एकवीसशे रुपयांचा नसून हा दीड हजार रुपयांचा टाकला जाणार आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगून अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा.